नाना, नेहमीप्रमाणे तुमचा चेहरा गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत असता. नाना हो. नाना, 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 गांजा पिता का?
छाती दुखते, तकलीफ होते.
गांजा नको रे. नाना, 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 बाबा.
ओ बापरे,
नाना,
ओ बापरे,
तुम्ही मरताय का काय?
काय सांगता येतं, मरण आहे, कधी येऊ शकतं याचा काही भरोसा आहे का?
ओ बापरे,
नाना,
हा,
ओ बापरे,
अरे बरं.
बरं बरं, काही झोपी नाही राहिलं बरं.
नाना, तुम्ही मरताय. तुम्ही काल मरता, आता का मरता नाही, पण आमचा पगार देऊन जा नाना.
लाज वाटते का?
काय जाणे तुला मालकाची?
हा, तुमचा विश्वास नोकर येतो आणि तुम्हाला म्हणता पगार करा म्हणे ना, आमचा पगार देऊन जा.
काय मालकाची जाणीव आहे का तुला? का रे? हो,
हा, लाज वाटायला पाहिजे याला. हा, बोलताना थोडी लाज वाटते का याला?
का भेटेल ना पगारच भेटेल ना, भेटेल ना.
हा, भेटेल ना. अरे येड्या, अरे त्यांच्याजवळ नाही पैसे राहिले ना तर त्यांचं बोगणं घालून ठेवून देतील.
का बोकना गाण ठेवतो मला, बोकना गाण ठेवतो.
नाना, 10 मरो, परंतु 10चा पालनदार नको मरायला पाहिजे.
त्याला म्हणता माणूस
नाना,
नाराज कष्टी आहे.
मला माहिती आहे, तुम्ही मागच मला बोलले होते, हा काय वसिलाची भरती आहे. नाना, तुम्हाला झटके येतात ना, मी गोळे आणलेले आहे.
बाय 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 बाय, किती काळजी घेतो.
ते आपलं भडगाव रस्त्याला नाही का तो दवाखाना, काय ते बराच कोणता तरी नाही तर जारगाव चौक बी होता, पण विघ्नहर्ता दवाखाना का तिथं गेलो होतो मी
हा, का काय आणलं होतं का
विघ्नहर्ता. तर मी 10-10 गोळ्या लिहून दिल्या त्यांना.
दादा? गोळ्या
10-10 जाय म्हणे, इथं काय भेटणार नाही तुले, नंदुरबार साईडले सापडीन म्हणे. नंदुरबारले गेलता मी, तुमच्यासाठी गोळ्या आणलेल्या आहे.
पाहिलं का एवढं धुळं जळगाव नंदुरबार.
काळजी आहे का? जीव आहे माझा.
मग हा 10-10 लिहून दिले होत्या.
गोळ्या आणल्या का मग? किती आहे? 10 10 आणल्या का?
नाही, तीनच सापडल्या झाल्या.
मग तीनच,
आयुर्वेदिक ना ते, आयुर्वेदिक नाही ना.
4-5 बिन होत्या का?
तो म्हणे कोतकर साहेब स्टॉक शिल्लक नाही.
केली तयार, मी तुमचा वाढवून दिन पगार.
जर तुम्ही मुलीला लग्नास तयार केली, तुमचा पगार वाढवून दे.
असं आहे का? तुम्ही एक काम करा, 17 एकर आहे ना आपली जमीन?
हा, ती एका बाजूला 18 आहे.
ती 18 आहे ना? 18 एकर, 18 एकर मा मंडप टाक द्या. मंडप टाक द्या, मंडप.
अरे बाबा, ते राजकुमारीचं लग्न आहे.
मंडप टाक द्या म्हणतो.
विचार कर बरं.
अहो, काय काम नाही पठ्ठ्या.
टाकून दिला.
टाका मंडप. पाचोराला जा.
काय करू?
16 कोटी बा बँडवाला बसेल राहतस. पुरा बँड लाईल्या पाचोराना. आजूबाजूना खेडावालासना बी बँड लाईल्या. डीजे बी लाईल्या.
20 बँड लावली.
जळगावना.
20 डीजे बाबा.
20 डीजे, 20 बँड, सांबळ वगैरे सगळं डफडावाला.
हा, चहाला काका.
हा, द्या. पैसा नाही ना? हा, लाईल्या.
लावला.
हो.
अजून काय बाकी अजून?
पंक्ती चालू कर द्या, पंक्ती.
बापरे, पंक्ती बी?
हा.
अरे भाऊ.
हा? तुम्ही एक काम करा, बामन धाबावर चढाई द्या.
बामन बी?
हा.
एक बी चालू कर दे.
हा.
एक बी चालू कर दे.
बिलकुल.
का रे भाऊ, तू म्हणतो तयारी करा आणि त्या पोरीने जर म्हटलं मला लग्न करायचंच नाही, तर मग झालेला खर्च?
आमनं कापी ल्या पगार.
अरे बाबा, तुला चालू वर्षाचा पगार लागला.
आहे ना, ना पगार लागला. मागं देत चला, पुढं कापत चला, मागं देत चला, पुढं कापत चला, मागं देत चला, पुढं कापत चला. मग? हा. हा.